सांगितलं तर ते मला आरेतुरेची भाषा करायला लागले आणि मला धमकी दिली त्यांनी.
हुसकावून लावल्या आणि सांगतात आम्ही गवळी कुटुंबाचे, अरुण गवळी यांची माणसं आहेत. आम्हाला इथे दाऊद असो किंवा गवळी असो, कोणी आले ना तरी आम्ही इथले शेतकरी आहेत. आम्ही तुम्ही
asalpada गावाच्या काही अंतरावर जंगल भागात एका मुंबईतील धनिकाने फार्म हाऊस तयार केलाय. यासाठी आसल ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी घेतलेली नाही असं ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आलं. तर या फार्मसाठी लाईट मिळावी अशी मागणी संबंधित फार्म मालकाकडून महावितरणकडे करण्यात आली होती. यासाठी काही पोल उभे करावे लागणार होते. तेव्हा हे काम फार्म मालकाने खाजगी ठेकेदाराकडून करून घेतलं. मात्र हे काम करताना ठेकेदाराकडून काहीतरी गफलत झाली. त्यामुळे लाईन सुरू झाल्यावर गावातील TV, fridge, boring pump, mixer अशी विद्युत उपकरणं जळाली आहेत असा थेट आरोप ग्रामस्थांनी केलाय. तेव्हा संबंधित फार्म मालकाने आम्हाला या वस्तू भरून द्याव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
फ्रीजचं कॉम्प्लेक्सवर गेलं आहे. मी त्या साहेबांना भेटण्यासाठी त्यांच्या फार्म हाऊसवर गेली होती. त्यांना मी समजून सांगितलं तर ते मला आरेतुरेची भाषा करायला लागले आणि मला धमकी दिली त्यांनी की तुला काय करायचे ते कर जा.
बोरिंग मशीनची झाले, मोटर म्हणजे चालूच नाही होईल. आता 3 दिवस झाले चालेल तरी पण नाही चालू होईल.
मी माजी सरपंच रमेश लदगे, ग्रुप ग्रामपंचायत आसल. asalpada ह्या गावामध्ये दीडमुठे म्हणून एक साहेब राहायला आलेत. जंगलामध्ये त्यांनी घर बांधलेलं आहे. MSCBची नवीन त्यांनी लाईन घेतली. त्या लाईनमुळे नाहक गावातल्यांचा खूप नुकसान झालेलं आहे. त्यांनी म्हणजे प्रत्येकाच्या घरातली TV, fridge, कोणाची पंपाची मोटर, बोरवेलची पंप जळालेत. हे कशामुळे झालं? यांनी नवीन लाईन घेतल्यामुळे. आज लोकांना हा नुकसान भोगावा लागला. कोणामुळे? ह्या MSCBच्या हलगर्जीपणामुळे. ग्रामपंचायतची कुठल्याही प्रकारची त्यांनी परमिशन न घेता ही MSCBची लाईन टाकून घेतली. मी साहेबांना फोन करून विचारलं का साहेब, यांनी कुठल्या परवानग्या घेतल्या आहेत का? ते बोलतात एक वर्ष अगोदर आमच्याकडे त्यांचा अर्ज आलेला. बोललो कुठल्या प्रकारचा अर्ज आलेला? आणि याच्यामध्ये बोललो जर त्यांना लाईन देता तुम्ही तर याच्यामध्ये अंतर किती आहे, किंवा जर अंतर असेल तर त्यांना नवीन ट्रान्सफॉर्मर घ्यायला सांगा. गावातल्या ट्रान्सफॉर्मरना जर तुम्ही लाईन दिली तर त्यांना खूप त्रास होईल बोललो, या गावालाही व्होल्टेज कमी मिळेल असं मी साहेबांना सांगून दिलेलं आहे.
दरम्यान याबाबत पोलीस ठाण्यात देखील आम्ही रीतसर तक्रार देणार आहोत. पण कुणीही मुंबईतील धनिकांनी गावात घर, फार्म बांधताना किमान ग्रामस्थांना विश्वासात घ्यावं, ग्रामस्थांवर दादागिरी करू नये असं ग्रामस्थांनी सांगितलंय.
संदेश करायला मला या asalpada गावातील काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं कळालं तर मी त्वरित सरपंच रमेश लादगे यांना फोन केला. ते लगेच माझ्या तक्रारीची दखल घेऊन या ठिकाणी आले शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. परंतु येथील एक बिल्डर आहे पनवेलचा, त्यांनी कुठली ग्रामपंचायतची परवानगी किंवा कुठली लीगल काही पेपर नसताना सुद्धा त्यांनी काम चालू केलं MSCBचा. लोकांच्या शेतातून पोल बरोबर नेले. नेल्यानंतर तिथे लाईट चालू करायला गेल्यानंतर लाईट चालू झाल्यानंतर अचानक सर्वांचे पंखे, फ्रीज, इतर जे मौल्यवान वस्तू होत्या ते जळाल्या. तर त्या लोक जळाल्यानंतर त्या माणसाकडे गेल्यानंतर काही महिला त्यांच्याशी बोलायला गेला तर त्यांची अशी भाषा होती उद्धट की जा तुम्हाला काय करायचे करा. महिलांनी तिथे हुसकावून लावल्या आणि सांगतात आम्ही गवळी कुटुंबाचे, अरुण गवळी यांची माणसं आहेत, आम्हाला इथे दाऊद असो किंवा गवळी असो कोणी आले ना तरी आम्ही इथले शेतकरी आहेत, तुम्ही आमच्या वाट्याला गेले, तुमच्या वाट्याला आम्ही जात नाही, तुम्ही आमच्या वाट्याला जाऊ नका, आमचं नुकसान झालं आहे, आमच्या गरीब शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, ते कोण भरून देणार? तुम्ही जर अशी भाषा केली गावकऱ्यांची तर चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. आणि एक तर तुम्ही अनधिकृतपणे जे काम केलेलं आहे, कोणती परवानगी न घेता, फॉरेस्ट प्रशासनाची परवानगी न घेता तुम्ही झाडी तोडली, सर्व काही गोष्टी केल्या आणि तुम्ही आम्हाला आमच्या महिलांना असं जाब विचारता, हुसकावून लावता, हे साफ चुकीचं आहे. याच्यावर कठोर कारवाई व्हावी, या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते भरून द्यावं अशी माझी मागणी आहे. धन्यवाद.
तेव्हा याबाबत ग्रामस्थ आक्रमक झाल्याने ग्रामस्थांना त्यांची नुकसान भरपाई मिळणार की हा वाद आणखी चिघळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.